हॅलो, मी प्रतीक्षा आपणा सर्वांचे Kavyamelody.prattikshaa या marathi यूट्यूब चॅनलवर मनपूर्वक स्वागत करते. आतापर्यंत कथा मालिकेचे 13 भाग झालेले आहेत. आजचा हा भाग 14वा आहे. मागच्या भागात आपण हे एका मंदिरात भेटलेले होते. वीरा देवची माफी मागत होती, परंतु देवने तिला बोलून दुखावलं होतं, त्यामुळे वीराने माघार घेतलेली होती. अभय यांनी देव आणि वीरा यांच्यावर एक नवीन जबाबदारी सोपवण्याचं ठरवलेलं होतं. चला तर मग बघूया या भागात देव आणि वीरा यांच्यात निर्माण झालेली गैरसमजाची दुरी कायम अशीच राहील का? देवला होईल का त्याने वीराला नकळत दुखावल्याची जाणीव? अभय कोणती नवीन जबाबदारी सोपवतील वीरा आणि देव यांच्यात? चला तर मग सुरुवात करूया पुढील भागाला. सुजय वीराला अभयच्या ऑफिसमध्ये सोडत होता. अभय, वीरा, देव इथे पोहोचला की आपण आपल्या कामासाठी सुरुवात करूया. वीरा, ठीक आहे काका, चालेल मला. तितक्यात देव तिथे आला होता. देव, पप्पा तुम्ही मला इथे बोलवलं होतं ना? देव, अभय, हो तर मी मुद्द्यावर येतो आता. तुम्हा दोघांना मी एक नवीन जबाबदारी सोपवित आहे. वीरा, कोणती जबाबदारी काका? अभय, तुम्हाला मी काही दिवसाचा कालावधी देत आहे, त्या वेळातच तुम्हाला ते काम पूर्ण करायचं आहे. देव, मी वीरासोबत कोणतंही काम करणार नाही. वीरा, काका मी पण देवसोबत कुठलंच काम करू इच्छित नाही. अभय, हे तुम्ही नाही ठरवू शकत. तुम्हा दोघांना गावातल्या मुलांसाठी फिरती शाळा तयार करायची आहे. अभय, वीरा, काका मला हे काम करायला आवडेल, मी नक्कीच करेल. देव, पप्पा ते तर मी एकटाच करू शकतो, मला त्यात वीराची गरज नाही भासत. अभय, देव एवढंच नाही तर तुम्हाला महिलांसाठी छोटे मोठे गृहोद्योग चालू करायचे आहेत, त्यांना ते चालू करण्यासाठी प्रोत्साहन द्यायचं आहे. वीरा, पण काका मला देवच्या सोबतीची गरज नाही वाटत, मी एकटीच करू शकते हे सगळं. असंही देव आणि माझं एक मिनिटही पटत नाही. अभय, वीरा असं नाही जमणार, तुम्हा दोघांना मिळूनच हे काम करावं लागेल अशी माझी इच्छा आहे. देव, पप्पा मी नाही तयार यासाठी. वीरा, काका मलाही माफ करा, पण देवसोबत मीही नाही काम करू शकणार. अभय, ठीक आहे मग हे काम मी दुसऱ्या गावांच्या मुलांना देतो. मी सांगेल त्यांना आमच्या गावात विकासाची कुठलीच गरज नाही म्हणून. वीरा, काका असं नका ना करू, माझ्यामुळे गावाचा विकास थांबलेला मला नाही आवडणार.
अभय, तुम्ही दोघं मला आज संध्याकाळपर्यंत तुमचा निर्णय सांगा. देव, ठीक आहे पप्पा. देव त्याच्या गाडीवर बसून साईडच्या मिररमधून वीराला रागाने बघत होता. वीरा, मिस्टर देव इनामदार, जर समोरासमोर माझ्या डोळ्यात डोळे घालून बघण्याची हिंमत नाही ना, तर चोरून तरी बघू नकोस. देव, मी का बघू तुला? मला खूप काम आहे आणि तुझ्याकडे बघण्यासारखं काय आहे तुझ्यात? वीरा, माझ्यात काय आहे हे तुला वेगळं सांगण्याची गरज नाही वाटत मला. देव, तुझ्यासारख्या 56 मुली माझ्या बाईकवर बसण्यासाठी तरसतात. वीरा, मी त्या 56 मुलींमधली नाही. तू तुझ्या हद्दीतच राहा. तुझा अभिमान आणि तुझा गर्व तुझ्याच जवळ ठेव. आता देवचा पारा अतिशय चढलेला होता. तो त्याच्या गाडीवरून उतरत होता आणि वीराच्या समोर जाऊन उभा राहिला होता. देव, मी स्वतःला खूप कंट्रोल करत होतो, पण तू तुझ्या बोलण्याने माझ्या रागात आणखी भर घालत होतीस. मी तुझ्या डोळ्यात डोळे घालून बोलू शकतो. देव त्याच्या टपोऱ्या रागाने लालसर झालेल्या डोळ्यांनी वीराला बघत होता. देव वीराच्या जवळजवळ जात होता आणि वीरा मागे मागे पाऊल टाकत होती. वीरा तिचा तोल सावरण्याचा प्रयत्न करत होती, पण देव तिच्या आणखी जवळ येत होता. आता मात्र ती खाली तोल सावरून पडणार इतक्यातच देवने तिच्या कमरेवर हात ठेवून तिला स्वतःकडे ओढलं होतं. तशी वीरा देवच्या कॉलरला गच्च पकडून उभी होती. दोघात फारच कमी अंतर शिल्लक राहिलेले होते. त्यांचे श्वास एकमेकांना जाणवत होते. वीराच्या रागाचा पारा आणखी चढत होता. तिचे गाल रागाने अगदी लाल झालेले होते. त्यात तिच्या केसांची बट तिच्या गालांवर खेळत होती. वीरा स्वतःला सोडविण्याचा प्रयत्न करत होती, पण देवची पकड इतकी मजबूत होती की ती स्वतःला सोडवू शकत नव्हती. देव त्याच्या बोटांनी तिच्या केसांची बट हलकेच बाजूला सारत होता. तशी ती शहारून जात होती. नकळतच देव वीराच्या डोळ्यात हरवत होता. तीही त्याच्या डोळ्यात हरवत होती. हा डोळ्यांचा संवाद क्षणभरासाठीच होता. तेवढ्यातच वीरा देवला बोलत होती. वीरा, देव सोड मला. देव, तूच म्हणत होतीस ना डोळ्यात डोळे घालून बघ म्हणून. वीरा, ते मी रागात बोलून गेली, पण तू खरंच असं करत आहेस. देव, आता कळलं ना देव इनामदार सोबत पंगा का नाही घ्यायचा ते, मिस वीरा सरदेसाई.
वीरा, तुला जर वाटत असेल की तुझ्या अशा वागण्याने माझं पाऊल मी मागे घेईल तर ते कधीच शक्य नाही. वीरा तिथून निघून गेली होती. देव तिच्या पाठमोऱ्या आकृतीकडे बघत होता. देव, तुला माझ्यापुढे कसं झुकवायचं हे मला चांगलंच माहिती आहे. आता बघ मी काय करतो ते. वीरा घरी जात होती. तिचा फोन वाजत होता. तो फोन नीताचा होता. वीरा, हॅलो नीता, कशी आहेस? नीता, वीरा मी मस्त. आम्ही सगळे तुला भेटण्यासाठी तुझ्या गावी येत आहोत. वीरा, काय सांगतेस? मी तर वाट बघेल मग तुमची. नीता, हो अगं, आम्ही आज रात्रीच निघायचं ठरवलं आहे. वीरा, म्हणजे तुम्ही उद्या सकाळीच पोहोचाल मग? नीता, हो, आपण उद्याच भेटू. वीरा, चालेल मग. वीरा आणि देव तयार होतील का एकमेकांसोबत काम करण्यासाठी? वीराच्या मित्रमैत्रिणींच्या येण्याने वीरा आणि देव हे येतील का एकमेकांच्या जवळ? काय असेल वीरा आणि देव यांचा निर्णय? चला तर मग बघूया पुढील भागात. तोपर्यंत हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्हाला कसा वाटला हे मला आपल्या प्रतिक्रियेद्वारे जरूर कळवा आणि स्टोरीच्या पुढील अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. मनपूर्वक धन्यवाद.